हॅलो नमस्कार, Homemaker मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आज आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे आणि सकाळची देवपूजा करते. सकाळची वेळ आहे आणि आज सकाळपासूनचंच रुटीन मी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत, तसंच व्हिडिओला एक लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तर आज सकाळची देवपूजा झाली. देवपूजा झाल्यानंतर मी टेरेसला गेले होते. टेरेसला ह्यासाठी गेलेले होते. आधी बघा क्यूट किती पिल्ले आहेत ना, छान आहेत ना, मस्त. तर सकाळी कपडे वगैरे धुतल्यानंतर गेले होते टेरेसला. हे दोघं अजून उठायचे आहेत, तर त्याच्या आधी कपडे वगैरे मी धुवून घेतले आणि त्याच्यानंतर यांच्या डब्याची तयारी करायची. आज पूजेची मांडणीसुद्धा करायची आहे, त्यामुळे मी पटापट अशी कामं आवरायला घेतलेली होती आणि हे आत्ताच उठलेले. तर यांच्या डब्याची तयारी, आज यांना डबा द्यावा लागणार आहे. माझा तर उपास आहे आणि चिनुल्यासाठी तर दुपारी बनवणार, मग फक्त यांचा डबा मला बनवायचा आहे. तर त्यासाठी मी आज करणार आहे कांद्याची चटणी. तर त्यासाठी मी शेंगदाणे टाकलेले आहेत भाजायला, त्याचं कूट करायचं आहे मला. आणि त्याचबरोबर मी चपात्यांसाठी सुद्धा पीठ भिजवून घेते. तर जेवढं पटापट होईल तेवढं पटापट मला उरकायचं आहे, कारण परत देवपूजे देवपूजा तर करून घेतलेली आहे, पण परत गुरुवारची पूजेची मांडणी, लक्ष्मी मातेच्या पूजेची मांडणी करायला मग मला जास्त वेळ लागतो आणि मग खूप उशीर होतो. तर मग तसा उशीर होऊ नये म्हणून मग आज पटापट पटापट सकाळी सगळं आवरून घेते. तर साधारण सकाळचे आत्ता वाजलेले आठ वगैरे वाजलेले असतील, पावणे आठ आठ वगैरे वाजलेले असतील. हे उठलेत, हे आंघोळीला गेले, तोपर्यंत मी पटकन डबा वगैरे आवरून घेतला. हे ऑफिसला गेले आणि त्याच्यानंतर मग पूजेची तयारी आम्ही करायला चालू केली. तर त्यासाठी पूजेसाठी जी काही भांडी लागतात, जी तांब्या पितळेची भांडी आहेत, म्हणजे तामण आहे, त्यानंतर गडवा आहे, त्यानंतर म्हणजे दोन तीन तामण मी तिथे ठेवते, तर ते सगळे, तर ह्या सगळ्या गोष्टी घासून घेतल्या. त्याचबरोबर पंती, समया ह्या सुद्धा सगळ्या म्हणजे जे तांब्या पितळेची जी भांडी जी पूजेसाठी मी वापरणार आहे ती सगळी अशी छानपैकी घासून घेतली. कारण माझं सगळं घर वगैरे आवरून झालेलं आहे, चिनुल्याची आंघोळ पांघोळ झालेली आहे, त्याला नाश्ता द्यायचा आहे, पण त्याच्या आधी म्हटलं आपण पूजा करून घेऊयात आणि त्याच्यानंतर पोराला नाश्ता देऊयात, कारण तो काही एकटा नाश्ता करायला बसणार नाही, माझ्यासोबत तो सुद्धा पूजा करायला बसणार, सगळं मांडायला बसणार, पूजेची मांडणी करायला बसणार. त्याच्यामुळे तो नाश्ता तसाच थंड होणार आणि मग त्याच्यानंतर तो खाणार नाही. मग त्याच्यापेक्षा म्हटलं आपण अगोदर पूजा करून घेऊया आणि त्याच्यानंतर मग चिनुल्याला नाश्ता देऊया. मग मी अशी सगळी भांडी घासून घेतली. त्यानंतर सकाळी उंबरठा पूजन केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे उंबरठा पूजन आणि त्याचबरोबर दारामध्ये रांगोळी काढायची आहे, तर ते सगळं. तर उंबऱ्याला हळदी चंदनाचं पहिल्यांदा लेपन करून घेतलं. तर मला ही गोष्ट अगोदर माहीत नव्हती की जर तुमच्याकडे लाकडी उंबरठा नसेल तर आपण ज्या चौकट असते ना दरवाजाची, ती अर्ध्या ती अगदी थोडीशी अशी वरपर्यंत आपण त्याला हळदी चंदनाचं लेपन करू शकतो. तर ही गोष्ट मला माहीत नव्हती आणि मला कालच ही गोष्ट कळली. त्यामुळे आज हळदी आणि चंदनाचं ज्या वेळेला मी उंबरठ्याला लेपन करते त्याचबरोबर साईडला चौकटीला सुद्धा त्याचं लेपन मी करत आहे. तर ही गोष्ट माहीत नव्हती, म्हणजे बऱ्याच गोष्टी अशा असतात ज्या आपल्याला माहीत नसतात.
जसं की ही गोष्ट जी मला माहीतच नव्हती आणि मला ती काल कळाली, त्याच्यामुळे लगेचच मी ते अंमलात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इथे मी उंबरठ्याला हळदी चंदनाचं लेपन केलेलं आहे. त्याच्यानंतर मग मी त्याच्यावरती कुंकाने हे करून घेतले, कुंकू लावून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी स्वस्तिकसुद्धा काढून घेतलेला आहे. आणि कुंकू कुंकाने स्वस्तिक काढलेलं ना पर्सनली मला खूप आवडतं, खूप छान दिसतं ते दिसायला. आणि ज्या वेळेला आपण उंबऱ्याला हळदीचं लेपन करतो ना, हळदी चंदनाचं, त्यावेळेला असं खूप छान दिसतं. तर मी उंबऱ्याची पूजा करून घेतली. त्याच्यानंतर मी हात धुवायला आतमध्ये गेले होते, कारण हळदीचा हात होता ना, मग तो धुवायला आतमध्ये गेले होते. तोपर्यंत हा बघा एक असा छोटासा उंदीर मामा कसा हळूच बाहेर बाहेर आला. त्याने बघितलं मी कसं काय केलं, मी पाया पडले ते बघितलं आणि मम्मा सारखं तो करायला गेला. आणि फक्त मला थोडीशी भीती वाटते, कारण पायरीवरून तोल वगैरे जाऊ शकतो ना त्याचा, त्याच्यामुळे मी सारखी त्याच्या मागे असते, चिनू नीट, चिनू असं कर तसं कर. तर असो चिनू असा प्रत्येक गोष्टीमध्ये माझ्यासोबतच असतो. आणि आत्ता करतोय आम्ही रांगोळी काढून घेतोय, कारण आता पूजा करायची आहे आम्हाला. तर रांगोळी काढलोय आणि रांगोळी काढताना त्याच्याकडे काही साचे आहेत, ते साचे वापर असं त्याचं म्हणणं आहे. पण असं केलं आहे, त्या साच्यांचा जो साईड आहे ना तो थर्माकोलचा होता, जेणेकरून त्यामध्ये भरलेली रांगोळी साई खाली पडणार नाही. तर ते सगळे त्याने काढून टाकलेले आहेत. त्याला असे हे लावलेले होते, टोपण लावलेले होते थर्माकोलचे, तर ते त्याने काढून टाकलेत. त्याच्यामुळं त्या साच्याचा वापर मला काही करायला येत नाही, पण त्याचं म्हणणं आहे की मम्मा ते कर म्हणून तो. तर असो आम्ही अशी छान रांगोळी उंबरठा पूजन वगैरे करून घेतलं. त्याच्यानंतर मग घरात आलो. घरात आल्यानंतर मग फायनली आम्ही पूजेसाठी जे सगळं लागणार आहे त्याची सुरुवात केली. तर पहिली तर गोष्ट की साडी. तर लक्ष्मी मातेला नेहमी वेगवेगळ्या प्रकारे आणि वेगवेगळी साडी नेसवण्याचा माझा प्रयत्न असतो. तर तसंच आज ही अशी साडी घेतलेली आहे मी, जी टू कलरमध्ये आहे, म्हणजे ग्रीन कलरची त्याला नेट आहे आणि साडी दिसायला अतिशय सुंदर दिसते. तर ही साडी आज मी नेसवणार आहे लक्ष्मी मातेला. तर त्यासाठी मी काय केलं, ती अगोदर फोल्ड करून घेतली आणि फोल्ड केल्यानंतर मी तिच्या निऱ्या करून घेतल्या. तर अशा निऱ्या करून घेतल्यानंतर मी थोडीशी ती अशी साईडला करून घेतली आणि त्याचा पदरसुद्धा मी लगेच पिनअप करून घेतला. म्हणजे पिना एकदा व्यवस्थित अशा लावून घेतल्या ना की जर आपल्याला सोपं पडतं पुढचं काम करण्यासाठी. तर पदर करताना मात्र मला जरा तारेवरची कसरत करावी लागली, कारण त्याचा पदर नेटचा असल्याने आणि हा नेट जरा कडक असल्याने ते थोडंसं अवघड होत होतं. जर त्या जागी स्मूथ असेल ना ती नेट तर खूप सोपं पडतं पदर करायला, पण जर अशी कडक असेल ना नेट, फुगत असेल ना तर खूप अवघड होतं. आणि काहीसं तसंच होत होतं, कारण ह्या साडीची नेट जरा जा अशी हे होती, कडक होती आणि त्याच्यामुळे ती फुगत होती आणि फुगत होती तर त्याच्या प्लेट्स व्यवस्थित होत नव्हत्या. मग थोडीशी कसरत करून मी ते केलं. तोपर्यंत चिनुल्याने सगळे पाट जमा केले. त्यानंतर आलो घरामध्ये.
तर इथे देवघराच्या तिथेच खाली मी पूजेची मांडणी करत असते. तर आत्ता पूजेची मांडणी करते. तर इथे मी ताम्हणामध्ये तांदूळ घेतले. तांदूळावर स्वस्तिक असं मी काढलेलं आहे आणि त्या ताम्हणाला मी पाच बोटं हळदी कुंकाची लावलेली आहेत. त्याच्यानंतर मी घेतली आहे एक कळशी. तर ती कळशी पाण्याने भरलेली आहे, पूर्ण पाण्याने भरून घेतली कारण मला साडी नेसवायची. आणि त्याच्यावरती मी तांब्या ठेवलेला आहे. तर त्यामध्ये त्यावरच मी नारळ ठेवणार आहे. तर तो व्यवस्थित बसतो की नाही हे अगोदर मी पाहून घेतलं. त्यानंतर जी साडी मी प्री प्लेटिंग करून घेतलेली होती त्याला पिना लावून घेतलेल्या होत्या, ती साडी अशी छानपैकी मी त्या कळशीला व्यवस्थित अशी बांधून घेतली. हो, बांधून घेतली कारण ती पुढे पुढे सटकणार नाही ह्याची पुरेपूर गॅरंटी आहे आणि त्याच्यामुळे मी ती बांधून घेतली. तर तुम्ही पण जर साडी नेसवणार असाल तर बांधूनच घ्या, ती जरा सोपं पडते आणि सटकणार नाही याची शंभर टक्के गॅरंटी राहते. त्यानंतर मी ती छोटा गडवा ठेवला त्याच्यावरती, त्या गडव्याला सुद्धा मी दांडिया बांधलेली आहे जेणेकरून मला साडी नेसवायला सोपं पडेल, इझी होईल या पद्धतीने. तर त्याच्यावरून आता साडीची प्री प्लेटिंग केले असल्याने मला जरा सोपं पडत होतं. त्यानंतर मी जरा गुजराती टाईपमध्ये साडी नेसवण्याचा प्रयत्न केला. तर त्यासाठी मी काय केलं, मागून पुढे पदर घेतला आणि तो या पद्धतीने वरती दुसऱ्या बाजूला मी सरकवला. थोडंसं म्हटलं थोडंसं असं काहीतरी वेगळं करूयात जेणेकरून ते छान दिसेल. तर तसं काहीसं मी केलं आणि दांडियाच्या थोड्यासं कॉर्नरला मी तिथे पिन लावून ते सिक्युअर करून घेतलं जेणेकरून नेट खाली सरकणार नाही, कारण ही नेट जरा कडक आहे. जनरली मी ज्या वेळेला असं करते त्यावेळेला मी फक्त प्रीप्लेटिंग केलेलं असतं, मी फक्त त्यावरती ठेवते, ती साडी सरकत नाही. पण अशी जर कडक साडी असेल किंवा सरकणारी असेल ना तर थोडंसं पिना वगैरे लावून मी ते सिक्युअर करून घेते. तर तसं मी सिक्युअर करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग दागिने चढवायला चालू केलं. तर छान अशी मस्त नटवायला सुरुवात केली मी लक्ष्मी मातेला. तर कंबरपट्टा मी घातलेला आहे आणि कंबरपट्टा घातल्यानंतर मग पहिलं तर मी नारळ ठेवून घेतला गडव्यामध्ये. तर गडव्यामध्ये मी काय काय घालते, तर गडव्यामध्ये अक्षदा असतात, त्याचबरोबर एक सुपारी आणि एक रुपयाचा कॉईन, एवढं सगळं पाण्यामध्ये मी घातलेलं असतं. त्यानंतर त्यावरती मी विड्याची पानं, पाच विड्याची पानं आणि त्याच्यावरती नारळ ठेवून देते आणि त्या नारळालाच मी लक्ष्मी मातेचा मुखवटा लावलेला आहे. तर तो मुखवटा लावलेला नारळ मी त्यावरती ठेवला आणि त्याच्यानंतर मग मी ते सजवायला चालू केलं. तर गळ्यातले, कानातले सगळं नाही का, वेण्या वगैरे सगळं असं घातलं. आणि तोपर्यंत चिनूला म्हटला की मम्मा मला एक केळी खायची आहे, तर त्याला केळ सोलून दिलं. कारण त्याचं थोडंसं चाललं होतं, मम्मा हे मला नाही सोलतायत, सोलत असला तरी नाही सोलतायत, तू कर, म्हणून मग त्याला ते सोलून दिलं. त्याच्यानंतर मग लक्ष्मी मातेला छान असं नटवून घेतलं, साडी व्यवस्थित करून घेतली आणि लक्ष्मी मातेचं रूप हळूहळू इतकं छान खुलायला लागलं. त्यानंतर काल जी वेणी मी तयार केलेली होती गुलाबाच्या पाकळ्यांपासून अगदी सोप्या पद्धतीने, त्याचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे. तर ती वेणी मी लक्ष्मी मातेला आज घातलेली आहे बघा. तर ती वेणी वगैरे घातली, त्याच्यानंतर सगळं तिथलं व्यवस्थित असं करून घेतलं. त्यानंतर जे छोटे छोटे पाट मी काल केलेले होते त्याचा उपयोग आज मला झाला.
तर इथे सगळं मी मांडून वगैरे झाल्यानंतर, गणपती बाप्पा वगैरे सगळं मांडून झाल्यानंतर मग थोडंसं सजावट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही व्हिडिओमधले मला करायला जमले नाहीत. त्याच्यानंतर मग चिनूला बसला माझ्यासोबत, आम्ही पूजा करायला बसलो लक्ष्मी मातेची. तर लक्ष्मी मातेला कुंकू, हळद कुंकू अर्पण केलं. त्याच्यानंतर अक्षदा अर्पण केल्या सगळ्या देवी देवतांना. म्हणजे तिथे गणपती बाप्पाची मूर्ती आहे, लक्ष्मी मातेची मूर्ती आहे, लक्ष्मी मातेचा फोटो आहे आणि त्याचबरोबर सरस्वती मातेचा सुद्धा फोटो आहे. तर त्या सगळ्यांना मी हळद कुंकू अर्पण केलं. त्याच्यानंतर पूजा केली, धूप वगैरे लावली, अगरबत्ती लावली आणि तर असं सगळं पूजा वगैरे केली. त्याच्यानंतर मग तुळशीत वगैरे चिनुल्या लावायला गेला अगरबत्ती, त्याला खूप आवडतं आणि खूप छान वाटतं. आणि अशा पद्धतीने छान अशी माझी लक्ष्मी माता नटलेली आहे आणि खूप सुंदर दिसते. आणि जी आपण काल वेणी बनवली ना गुलाबाच्या पाकळ्यांपासून, ती लक्ष्मी मातेला अतिशय सुंदर दिसते. तर अशी छान अशी माझी लक्ष्मी माता आणि त्याचबरोबर पूजेची मांडणीसुद्धा झालेली आहे. तर आणि आज पूजा करण्यासाठी मला आणि पूजेची मांडणी करण्यासाठी चिनुल्याने खूप जास्त मला मदत केली आज. म्हणजे अगदी छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत, तिथे ठेवलेले केळी आहेत, त्याचबरोबर गणपती बाप्पाची मूर्ती, महालक्ष्मी मातेची मूर्ती, तर बऱ्याच या अशा गोष्टी आहेत ना ज्या त्याने आठवणीत ठेवून त्यांनी स्वतः त्या सगळ्या व्यवस्थित अशा ठेवलेल्या आहेत. तर सगळं पूजा वगैरे आम्ही केली. त्याच्यानंतर मग आरती करायची वेळ आली आणि आरती केल्यानंतर त्याला आरती करायची होती. तर आरती त्याने केली, महालक्ष्मी मातेची आरती केली. त्याच्यानंतर आम्ही पाया पडलो महालक्ष्मी मातेच्या आणि एकच प्रार्थना की सगळ्यांना फक्त सुखी ठेवतो, एवढीच फक्त प्रार्थना तिच्याकडे केली. आणि त्यानंतर जरा डोळे भरून आले. डोळे भरून आले म्हणजे काही गोष्टी अशा आयुष्यात होतात ना, आणि ते थोडंसं मला सहन नाही झालं, त्यामुळे मला ते जरा भरून आलं. थोडंसं चिनूला गळ्यात पडलं आणि ते जरा खूपच जास्त झालं. तर सो आज अशी छानपैकी तिसऱ्या गुरुवारची पूजा केलेली आहे. तर ही पूजेची मांडणी आणि तसेच महालक्ष्मी मातेची केलेली सजावट तुम्हाला कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. तर आजपुरती तुमची इथेच रजा घेते. उद्या भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you, bye bye.